हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ना आपल्या हाताचे दंड, आपली कंबर, आपलं पोट, आपल्या मांड्या कमी करण्यासाठी काही साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपल्याला एक्सरसाइज करण्या अगोदर आपल्याला इथे सूक्ष्म व्यायाम करून घ्यायचे आहेत. आणि ज्यांचं वय खूप आहे, 70 किलो आहे किंवा 80 किलो आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आहे किंवा कमी आहे, त्या सगळ्यांनी ह्या एक्सरसाइज केल्या तरीही चालतील. ज्यांचे गुडघे दुखतात ते सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकतात. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं, इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे. आपले दोन्ही हात इथे आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला फक्त खाली वाकायचंय, उजव्या साईडला, त्यानंतर डाव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. यामुळे ना आपल्या कमरेवरची, आपल्या पोटावरची जी काही चरबी आहे ना ती कमी व्हायला मदत होणार आहे. असं आपल्याला कंटिन्यू 10 वेळा करायचं आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करा. असं कंटिन्यू आपल्याला खाली बेंड व्हायचं आहे. 10 वेळा करायचंय तुम्हाला. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडला, पुन्हा वरती येताना श्वास घेतला, पुन्हा इथे लेफ्ट साईडला श्वास सोडायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. आणि त्यानंतर आपण नेक्स्ट करणार आहोत, आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडं आपल्याला अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात तसेच कमरेवरती ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय, आपला दोन्ही पाय टाईट ठेवायचे आहेत, गुडघ्यामधून वाकवायचे नाहीयेत. आणि आपला उजवा पाय ना तो आपल्याला पाठीमागे डाव्या साईडला असा स्ट्रेच करायचा आहे. पुन्हा आपल्याला पाय आपला जिथे आहे तिथे ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला इथे डाव्या साईडला स्ट्रेच करायचंय, उजव्या साईडला स्ट्रेच करायचंय पाय, पुन्हा आपल्याला डाव्या साईडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. असं तुम्ही कंटिन्यू करणार आहात. कितीही तुमचं जास्त वेट असू दे, तुम्हाला ही एक्सरसाइज एकदम इझिली जमणार आहे. यामुळे ना तुमच्या कमरेवरचा सुद्धा, तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा फॅट कमी व्हायला मदत होते. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपण काय करणार आहोत, ताडासन. खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांच्यासाठी पण एकदम छान एक्सरसाइज आहे ही. सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना ते आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत. जर तुम्हाला एकत्र जॉईंट ठेवायला जमत नसतील सुरुवातीला तर थोडंसं अंतर ठेवा, चालेल. आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि दोन्ही हात वरती सरळ आणि दोन्ही हात इंटरलॉक करायचे, पूर्ण हात स्ट्रेच करायचे आणि आपल्या पायांच्या, आपल्या बोटांवरती आपल्याला उभं राहायचंय. तुम्ही जेवढं सुरुवातीला उभं राहू शकता तेवढं उभं राहायचंय. इथे आपल्याला काउंट करायचंय आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचंय. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 4 वेळा करा, 5 वेळा करा. इथे श्वास घेतला, इथे श्वास सोडायचा आहे. पुन्हा हात वरती घेताना हळूहळू पायांची बोटं स्ट्रेच करायचे, होल्ड राहायचंय. हात स्ट्रेच, बॉडीला स्ट्रेच करायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स व्हायचंय. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आपल्याला इथे ताडासन मध्येच आपल्याला वॉक करायचं आहे. यामुळे ना तुम्हाला ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांची गुडघेदुखीपासून आराम मिळतो, तुमचे पाय पण खूप चांगले होतात, पायांवरची चरबी कमी व्हायला मदत होते. तर फ्रेंड, आपण काय करणार आहोत, तसेच आपल्याला सेम आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि आपले हात एकदम सरळ स्ट्रेच वाकवायचे नाहीयेत, सरळ. आणि आपल्या पायांच्या बोटांवरती आपल्याला उभं राहायचंय आणि वॉक करायचंय. 1 2 3 आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला रिव्हर्स यायचंय. 1 2 3 4 5. पुन्हा आपल्याला पुढे जायचंय. 1 2 3 4 5. पुन्हा रिव्हर्स 1 2 3 4 5. असं तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला 10 राऊंड मारायचे आहेत. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, दररोज प्रॅक्टिस करा, बघा खूप सिंपल तुम्हाला ह्या एक्सरसाइज जमतील. आणि त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपण इथे त्रिकोणासन करणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला ओपन करून घ्यायचे, आपल्या पायांमध्ये चांगलं आपल्याला अंतर घ्यायचं आहे आणि आपला उजवा पाय आहे ना तो आपल्याला सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये कदाचित माझा पाय व्यवस्थित दिसत नसेल, पण तुम्हाला काय करायचंय, सरळ पाय ठेवायचा आहे. इथे थोडासा गुडघा आपला वाकवायचा आहे आणि इथे दोन्ही हात सुरुवातीला आपल्याला सरळ ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला उजवा हात खाली ठेवायचा आहे. तुमच्या पायावरती ठेवायचा आहे हात, डावा हात वरती, हाताकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि इथे होल्ड राहायचंय. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या कमरेवरचा फॅट कमी व्हायला मदत होते, हातावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. आणि त्यानंतर इथे स्लोली रिलॅक्स व्हायचंय. वरती उठताना तुम्हाला श्वास घ्यायचाय आणि इथे श्वास सोडून द्यायचाय. पुन्हा आपल्याला आपला पाय सरळ घेऊन यायचा आहे, समोर ठेवायचाय. त्यानंतर डावा पाय आपल्याला इकडे सरळ ठेवायचा आहे, थोडासा नी बेंड करायचा आहे, गुडघा वाकवायचा आहे, दोन्ही हात सरळ. इथे श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली आणि वरती हाताकडे बघायचंय. Hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं तुम्हाला होल्ड राहायचंय. सुरुवातीला 30 30 काउंट करा, होल्ड राहा.
किंवा सुरुवातीला 10-10 वेळा काउंट करून होल्ड राहा, त्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस नंतर 20-20 वेळा काउंट करून होल्ड राहा. बघा, खूप साधी आणि सिंपल आहे. यामुळे तुमच्या पूर्ण शरीराची फ्लेक्सिबिलिटी पण चांगली होते. दररोज प्रॅक्टिस करा. खूप साधी एकदम सोपी एक्सरसाइज आहे. आणि त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला तसंच थोडं अंतर ठेवायचं आहे आणि दोन्ही हात इथे आपल्याला समोर असे जॉईन करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला उजवा पाय पाठीमागून वरती असा फोल्ड वरती उचलायचा आहे. हात पाठीमागे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, एकदम इझिली तुम्ही करू शकता. कितीही जास्त वय असू दे, एकदम आरामशीर करा. सुरुवातीला पाय खूप वरती येत नसेल तर जेवढा येतोय सुरुवातीला तेवढा घेऊन या. हात स्ट्रेच करायचे, यामुळे तुमच्या पाठीवरचा, मांड्यांवरचा, तुमच्या पायावरचा जो काही चरबी आहे, जो काही फॅट आहे ना, तो कमी व्हायला मदत होते. हातावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. त्यानंतर आपण एक लास्ट एक्सरसाइज पाहणार आहोत, ती पण खूप सोपी एक्सरसाइज आहे. तुम्हाला तुमच्या सेम तुमच्या दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे, दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आहेत इंटरलॉक करून आणि पाय वरती उचलायचा आहे. 1 2 3 4. वरती आला पाय, ज्या वेळेला आपला पाय वरती येणार त्यावेळेला आपल्याला थोडंसं आपल्या पोटावरती पुश करायचं आहे पाय. 5 6 7 8 9 10. त्यामुळे ना तुमच्या पोटावरचा फॅट नक्की म्हणजे नक्की कमी व्हायला मदत होईल. फक्त रेग्युलर करून तर बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट दिसेल. जे काही तुमचं पोट खाली लटकत असेल ना ते नक्की कमी होईल. दररोज करा. स्वतःच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्या. सुरुवातीला तुम्हाला एक्सरसाइज सोबत तुम्हाला खाण्यापिण्याकडे सुद्धा तुमच्या लक्ष द्यायचं आहे, कारण जर तुम्ही तुमचं खाणंपिणंच व्यवस्थित नसेल, जास्त ऑइली पदार्थ खायचे नाहीये, सर्वात जास्त पाणी प्या आणि शक्य असेल तर संध्याकाळचं लवकरात लवकर जेवण करा. बाहेरचं ऑइली काही खाऊ नका. जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहात तर बाहेरचं ऑइली पूर्णपणे टाळा. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज होत्या आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सुद्धा तुमचं किती किलो वजन कमी केलं हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.